बाळासाहेब पाटोदे यांचा असंख्य कार्यकर्त्यासमवेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश. उदगीर येथील भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष तथा पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य युवा नेते बाळासाहेब पाटोदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयवंतराव पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत आज उदगीर येथे शिवस्वराज्य यात्रा उदगीर येथे येणार आहे. या कार्यक्रमात मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब पाटोदे हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. बाळासाहेब पाटोदे हे एक युवा नेतृत्व असून त्यांचे उदगीर शहरात कार्यकर्त्यांचे मोठे संघटन आहे. मराठा समाजातील एक दमदार नेतृत्व म्हणून बाळासाहेब पाटोदे परिचित असून त्यांचा आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला होणार आहे. आगामी काळात आपण माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार असून आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी काम करणार असल्याचे बाळासाहेब पाटोदे यांनी सांगितले आहे.